नमस्कार सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी, सर्वांचं खूप खूप स्वागत. आत्ता आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती याच्या निवडणूक 2026ची घोषणा झालेली आहे, जसं आपल्याला माहिती असेल. त्याच्या थोडक्यात मी कार्यक्रम आपल्याला सांगतो आणि त्याच्यामध्ये जे बाकी गोष्टी आहेत त्याच्यावर पण एक संक्षिप्त टिप्पणी आपल्यासमोर मी मांडतो. आपल्याकडे या कार्यक्रमाची सूचना प्रसिद्ध करण्याची तारीख 16 जानेवारीपासून शासनाने आयोगाने आम्हाला दिली आहे, देण्यात आली आहे. ते आज आम्ही याचं नियोजन करतो आहे. त्याच्यानंतर नामनिर्देशन पत्र देण्याचा कालावधी 16 जानेवारी 2026 शुक्रवार ते 20 जानेवारी 2026 मंगळवारपर्यंत दिलेला आहे. त्याच्यामध्ये सकाळी 11 ते दुपारी 3पर्यंत, 21 जानेवारी बुधवार, येस, 21 जानेवारी बुधवार 2026पर्यंत हे देण्यात आलेलं आहे वेळ. आणि हे वेळ जे असणार ते आपला सकाळी 11 ते दुपारी 2पर्यंत असणार. रविवारी दिनांक 18/1/2026 या रोजी सार्वजनिक सुट्टी असल्याने नामनिर्देशनपत्र देण्यात येणार नाही. नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची जे कालावधी आहे ते आपल्याकडे 16 जानेवारी 2026 ते 21 जानेवारी 2026 आहे. त्याच्यामध्ये 11 ते दुपारी 3पर्यंतचे कालावधी असणार, त्याचा वेळ असणार. आणि रविवार 18/1/2026ला सार्वजनिक सुट्टी असल्यामुळे त्या दिवशी पण नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येणार नाही. नामनिर्देशन पत्रांची छाननी व त्यावर निर्णय देणे हा कालावधी 22 जानेवारी 2026 म्हणजे 21 जानेवारी नामनिर्देशनचा वेळ संपल्यानंतर 22 जानेवारी 2026 गुरुवारी सकाळी 11 वाजेपासून असणार. वैधरित्या नामनिर्देशित झालेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक 22 जानेवारी 2026 गुरुवार, छाननी पूर्ण झाल्यानंतर हे लागेल, त्याच्यानंतर लगेच हे करण्यात येईल. उमेदवारांची मागे घेण्याचा दिनांक जे आहे ते 23 जानेवारी 2026 शुक्रवार, दिनांक 24 जानेवारी 2026 शनिवार व 27 जानेवारी 2026 मंगळवार सकाळी 11 ते दुपारी 3पर्यंत असणार. रविवार व सोमवार म्हणजे 25/1 आणि 26/1 ही रोजी सार्वजनिक सुट्टी असल्यामुळे उमेदवारी मागे घेण्याची नोटीस स्वीकारण्यात येणार नाही. त्याच्यानंतर निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे व निशाणी वाटप करण्याची वेळ आणि दिनांक 27 जानेवारी 2026 मंगळवार दुपारी 3:30च्या नंतर असणार. मतदानाची तारीख जी आहे ते 5 फरवरी 2026 गुरुवार. मतदानाची तारीख 5 फरवरी 2026 गुरुवार सकाळी 7:30 पासून संध्याकाळी 5:30पर्यंत असणार.
मतमोजणीची तारीख जी आहे ते त्याच्या परवा दिवशी म्हणजे 7 फेब्रुवारी 2026 शनिवार सकाळी 10 वाजेपासून असणार. त्याच्यानंतर निवडून आलेले सदस्यांचे नावे शासन राजपत्रात प्रसिद्ध करणे हे दिनांक 10 फरवरी 2026 पर्यंत आहे. तेव्हापर्यंत आम्ही गझेट नोटिफिकेशन पाठवणार. आता राज्य निवडणूक आयोगाने यापूर्वी जिल्हा परिषद क्षेत्रात एकूण 56 निवडणूक विभाग किंवा गट आहे आणि 112 निर्वाचक गणांची जे आपले पंचायत समिती स्तरावर असणार ते आहे, त्याची रचना आम्ही करण्यात आली होती आणि त्यांचे आरक्षण पण सोडत पद्धतीने निश्चित करण्यात आले होते. 3/11/2025 अधिसूचनेद्वारे हे कायम पण केलेले आहे. सगळे गटाची आणि गणांची माहिती संख्या जी आहे आपण आपल्याला पण देणार आहे. ते पंचायत समिती क्षेत्रानुसार आम्ही ठरवण्यात आली होती. त्याची माहिती पंचायत समिती जे आहे मंडणगड नंबर 1, त्याच्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य संख्या सदस्य गट जे आहे ते 2 आहे टोटल आणि पंचायत समिती 4 आणि मतदान केंद्र मंडणगडामध्ये 85 85 असणार. दापोलीमध्ये 6 जिल्हा परिषद गट असणार आणि पंचायत समिती सदस्य गट 12, मतदान केंद्राची संख्या 213. खेड
213 मतदान केंद्र.
213 मतदान केंद्र.
213 मतदान केंद्र आहे.
13 दापोलीमध्ये. येस. खेडमध्ये जिल्हा परिषद सदस्यांचे गट 7 असणार आणि पंचायत समिती सदस्य संख्या 14 आणि मतदान केंद्र 201. चिपळूणमध्ये जिल्हा परिषद सदस्य संख्या गट जे आहे ते 9 आणि पंचायत समिती सदस्य गण 18 आणि मतदान केंद्राची संख्या आणि असणार 245, 245. त्यांच्यानंतर गुहागरमध्ये जिल्हा परिषद गट 5 आणि पंचायत समिती गण 10 आणि मतदान केंद्र 145, 145. रत्नागिरीमध्ये 10 जिल्हा परिषद गट आणि 20 आपले पंचायत समिती गण असणार. मतदान केंद्राची संख्या रत्नागिरीमध्ये 271, 271. संगमेश्वरमध्ये जिल्हा परिषद गट सदस्य गट 7 आणि पंचायत समिती गण 14 असणार. मतदान केंद्र यांची संख्या 232, 232. लांजामध्ये जिल्हा परिषद सदस्य गट 4, पंचायत समिती गण 8 आणि मतदान केंद्राची संख्या 106.
लांजा, सॉरी, लांजाच्या सांगितलं मी, लांजाच्या बरोबर, लांजाच्या हे ना, हां. आणि राजापूरच्या जिल्हा परिषद संख्या गट 6 असणार आणि पंचायत समिती संख्या गण 12 असणार आणि 195 195 मतदान केंद्राची संख्या असणार. तर टोटल आपले 195 195 हो.
96 ते 95.
तो टोटल एकूण आपल्याकडे जिल्हा परिषद संख्या गट असणार, सदस्य गट असणार 56 56, पंचायत समिती सदस्यगण असणार 112 आणि टोटल जिल्ह्यामध्ये मतदान केंद्राची संख्या 1693 1693 एवढे मतदान केंद्र आपल्याकडे असणार. आरक्षणाची तपशील पण आपल्याला सांगतो. ते दिनांक 9/9/2025 ग्रामविकास विभागाकडील जी अधिसूचना होती त्या अन्वये आम्ही याचे आरक्षणाचे प्रवर्ग निश्चित करण्यात आले होते. त्याच्यामध्ये आरक्षणा प्रवर्ग नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिला हे ठरवून देण्यात आले होते. त्याच्यामध्ये पहिला जे प्रवर्ग आहे ते आहे नागरिकांच्या मागास वर्गाचा प्रवर्ग महिला विमुक्त जाती व भटक्या जमातीसह हे दोन्ही मिळून हे आरक्षित झालेला पंचायत समिती जे आहे ते राजापूर आहे. नागरिकांच्या मागासवर्गीय प्रवर्ग विमुक्त जाती व भटक्या जमातीसह हे जे आहे ते दापोली आहे, दापोली पंचायत समिती. सर्वसाधारण महिलांसाठी प्रवर्ग जे आहे ते टोटल 4 आपल्याकडे हे आरक्षित आहे. मंडणगड, खेड, संगमेश्वर आणि लांजा. मंडणगड, खेड, संगमेश्वर आणि लांजा. आणि सर्वसाधारण जे अनारक्षित आहे ते बाकी चिपळूण, गुहागर आणि रत्नागिरी आहे. आपण राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आपण विशेष मतदान केंद्र पण स्थापित करणार आहे. त्याच्यामध्ये आदर्श मतदान केंद्रे, सखी मतदान केंद्रे महिलांसाठी आणि महिला संचालित आणि दिव्यांग मतदान केंद्र जे दिव्यांग संचालित असणार ते पण असणार. सर्व मतदान केंद्राची तपासणी करण्यात आली असून अश्योर्ड मिनिमम फॅसिलिटीज त्याची पण खात्री आम्ही करण्यात आली आहे. आता मतदानाचा पूर्व इतिहास विचारात घेऊन संवेदनशील मतदान केंद्रे निश्चित आपण करणार आहे आणि त्याच्यामध्ये विशेष पोलीस बंदोबस्त, वेबकास्टिंग याची पण सुविधा असणार आहे. जिथे शक्य नाही तिथे CCTVची व्यवस्था आपण करणार आहे.
असे संवेदनशील पोलीस खात्याकडनं सांगणार येणार आहेत की तुम्ही काय फायनल केले संवेदनशील मतदान केंद्र जिल्ह्यात किती आहे?
ते आपण फायनल करतोय. आणि
याच्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय, निवडणूक निर्णय अधिकारी, पोलीस अधीक्षक यांची
म्हणजे विधानसभेची घेतली मागच्या वर्षीच्या की नवीन?
1/7, 1 जुलै 2025ची जी यादी आहे ती निवडणूक.
1/7/2000 हो,
मग सर, त्याच्यात वाढीव आहेत मतदारांची संख्या किंवा काय असं काही आहे?
नाही, 1/7ला जी फ्रीज झाली राज्य निवडणूक आयोगाची यादी, ती यादी अंतिम.
हां, मग सर, कसं म्हणजे कम्पेअर टू सभा मतदारांच्या संदर्भात.
नाही, मुळात काय होतं की कुठल्याही लोकसभेला पण मतदार यादी तयार होत नाही किंवा कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेला मतदार यादी तयार होत नाही. मतदार यादी ही फक्त विधानसभेला तयार होते आणि त्या त्या निवडणुकीच्या पद्धतीनं जी अर्हता दिनांक आपल्याला निश्चित करून दिलेली असते त्या अर्हता दिनांकावरची जी मतदार यादी असते ती मतदारसंघनिहाय किंवा मतदान केंद्रनिहाय फक्त आपण फोडतो.
त्याच वेळी फायनल आहे.
त्याच्यामध्ये कुठलंही ॲडिशन किंवा कुठलंही डिलिशन हे होत नाही.
डिलिशन होत नाही.
साहेब, दापोलीमध्ये 6 गट आणि 12 गण आणि राजापूरमध्ये 6 गट आणि 12 गण, पण 96 म्हणजे सेम आहेत ना दोन गट गण, मग एवढा फरक कसा काय?
खेड आणि संगमेश्वरला पण तेच आहे, 7-14
नाही, राजापूर आणि दापोली तर सेम आहे, 6 6 12 6 12,
नाही, याच्यामध्ये एक जो नियम
लोकसंख्या लांब.
एवढे दोन.
आहे ना, महसुली गावाला मतदान केंद्र दिलं पाहिजे.
हा.
त्याच्यामुळे गावाची संख्या असली की ते मतदान केंद्र वाढतात. दुसरा मुद्दा, शहरी लोकसंख्या आणि ग्राम आहे.
लागत.
टोटल मतदान केंद्र आपल्याकडे 1693 आहे, 1693.
एवढे लागते.
CU म्हणजे कंट्रोल युनिट जे असतो ते EVMचे आपले दोन भाग असतो, दोन मशीन असतो EVMमध्ये, एक CU असतो कंट्रोल युनिट आणि एक BU असतो बॅलेट युनिट. तो कंट्रोल युनिट आपण टोटल 2 म्हणजे मतदान केंद्राच्या 110% प्रमाणे आपण पुरवठा घेतो. तो आपल्याकडे 2143 एवढे आपण हे पुरवठा करणार आहे आणि बॅलेट युनिट जे आहे ते त्याचे दुप्पट असतात, तर ते 4286 म्हणजे 24286 आपल्याकडे
म्हणजे आता ह्या निवडणुकीला आपण EVM sufficient आहेत, काय प्रॉब्लेम नाही.
सफिशियंट आहे, काय प्रॉब्लेम नाही.
आता दोन केंद्रात दोन ठेवणार ना, एक पंचायत समिती गणाला मतदानाला एक केंद्र आणि जिल्हा परिषदेच्या मतदान केंद्र, दोन तीन येतील एका केंद्रात,
नाही, एका खाली एक येणार.
नाही.
हा, असं आहे हो,
एकाच मशीनवर.
एका मशीनवर दोन मतदान होणार.
एकाच मशीन. हो, बरोबर.
दोन अध्यक्षाच्या आणि
हां, नाही नाही,
नाही ना,
नाही नाही नाही,
जिल्हा परिषद
जिल्हा सदस्य एक आणि खाली पंचायत दोन,
जिल्हा परिषद आणि पंचायत.
मेंबर आणि पंचायत समिती
पंचायत समिती
तीन तीन
अच्छा, येस
दोन असे तीन
बरं,
एकाच मशीनवर
एकाच मशीन.
एकाच मशीनवर.
येस.
सर, सातत्याने दुबार मतदारांबद्दल ऐकायला येतं, तर आपल्याकडे त्याचं काय आहे?
ते दुबार मतदान म्हणजे
म्हणजे डबल नावं आहेत किंवा मयत आहेत तरी त्यांची नावं आहेत,
डबल नाव.
नाही नाही,
असं त्याचं काही झालंय का?
आपल्याकडे असं नाही आहे. आपल्याकडे टोटल जे सगळी जे राज्य निवडणूक आयोगाने अधिसूचित जे आपल्याकडे मतदार यादी केली आहे ते आपण 1/7/2025 जसं आम्ही सांगितलं त्याप्रमाणे आणि आम्ही ते ते पकडली आणि त्याच्याप्रमाणे आपण ते पुढे त्याच्यामध्ये मतदार जे असतात ते मतदान करणार आहे त्याप्रमाणे.
11,73,000 वर आहेत ना ते?
बरोबर.
11 लाख.
11,73,000 हा आकडा जवळजवळ फायनल आता,
73,000.
हो,
म्हणजे हा 1/7/25च्या अनुषंगाने आकडेवारी काढलेली आहे.
हो,
1/7/25 नंतर आपण नाव नोंदणी कोणी केली असेल तर त्याचा मतदार यादीत नाव येणार का?
नाही नाही, नाही.
नाही,
नाही ना, 1/7 फायनल,
1/7ला जे
1/7 कट ऑफ डेट आहे.
तेवढीच तेवढीच नाव फायनल.
कट ऑफ डेट जे विधानसभाची याद्या होते त्याच्यामध्ये म्हणजे ते कट ऑफ डेट आहे.
हां,
त्या कट ऑफ डेट नंतर डिलिशन आणि ॲडिशन जे काही असेल ते या निवडणूकच्या मतदार यादीमध्ये त्यांचे नाव येणार नाही.
येणार नाही.
हो
ते नाव नोंदणी करू शकतात पण यादीत येणार नाही पुढच्या निवडणुकीत.
हो हो, नाव नोंदणी तुम्ही आत्ता पण करू शकता, पण यादीत येणार नाही.
ओके, यादीत नाही. कसं हे 1/7 म्हणजे जुलै आणि जानेवारी निवडणूक होते, मध्ये बराच पिरियड गेला असं वाटत नाही ॲज अ जिल्हाधिकारी म्हणून? 1 जुलै, आपण 1 जुलैला साहेब आपण यादी फायनल केली,
नाही, ते आता राज्य निवडणूक आयोगाचे
त्यांच्या हातात नाही, ते वरनं येणार.
त्याच्यानंतर 6 महिने गेले साहेब मध्ये पिरियड.
ते पॉलिसी एक ते पॉलिसी कॉल असतो, ते पॉलिसी कॉल
पण चुकीचंच आहे ना खरं म्हणजे ते.
सर, नवमतदारांची संख्या आपल्याला मिळेल का?
आहे,
कारण गेल्या वेळेला मिळाली नव्हती. तर या ह्याच्यामध्ये वयोगट निहाय असणार आहे का? तशी आम्हाला मिळणार आहे का?
ते आपण देतो त्यांना. तुम्हाला
स्त्री पुरुष दिली आपण याच्यात
हा, वयोगट न्याय
आम्ही तुम्हाला दिला एक नोट, त्याच्यामध्ये पंचायत निहाय पण आपण तुम्हाला माहिती दिली आणि पुरुष आणि स्त्रीच्या पण माहिती दिली.
ना, पुरुष तरी फक्त नवमतदार,
नवमतदार ते असते का आपल्याकडे माहिती
करतो
अलिमा, नवमतदाराची संकल्पना काय सांगा ती?
करून आपण देतो.
हे नवीन लोकांनी 18, 19, 20 वर्ष आता त्यांनी नोंदणी केली जुलै 31 ला, त्याचं नाव असे म्हणजे यंग जे असतात ना ते नवमतदार.
नाही, किती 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 वयाचे? 18 वर्ष, 18 ते 21. मला माहिती नाही म्हणून विचारतो.
तेच तेच पहिल्यांदा मतदान करणार, किशोर आता पहिल्यांदा करणार आहे निवडणुकीत.
असं का, असं तुम्ही सॉर्ट आउट करा आणि द्या त्यांना.
आहे.
शिरगावला नाव येते, म्हणजे नेमकं सिस्टम काय साहेब, काय पद्धत आहे ते एकदा जरा आम्हाला समजू दे मीडिया जरा यादी फोडणे.
याच्यामध्ये त्याचे मास्टर्स तयार केले जातात. याच्यामध्ये जिल्हा परिषदची जी मतदार यादी तयार केली त्याच्यामध्ये 4 पद्धतीचे मास्टर तयार केले. पहिला विधानसभेचा, गटाचा आणि गणाचा. ते भरतेवेळी
ते वाढवण्यासाठी आपण वेगवेगळे प्रकारचे प्रयत्न करणार आहे. त्याच्यामध्ये नंबर 1 आपले सगळ्यांचे आपल्याला सहकार लागणार आहे, कारण जेवढी प्रचार प्रसिद्धी आणि लोकांमध्ये जेवढी अवेअरनेस आपण वाढवू शकतो ते वाढवली ते लोक डेफिनेटली बाहेर येऊन मतदान करणार आहे. त्याचबरोबर आपले दुर्गम भागाचे जे मतदार आहे त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचे आपण प्रयत्न करणार आहे. त्याच्यासाठी रेडिओ आपली सगळी हे प्रचार प्रसिद्धी रेडिओवर असेल, व्हॉट्सॲपमार्फत असेल, आपले वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम असतील, जसे नुक्कड नाटक असतात, हे आपण स्वीपची ॲक्टिव्हिटीज करतो ते पण आपण करणार आहे. तसे वेगवेगळे प्रचार प्रसिद्धीचे मोहीम घेऊन आपण मॅक्सिमम टू मॅक्सिमम लोकांच्या मतदार संख्या वाढवण्याचे प्रयत्न करणार आहे.
साहेब आपण मागच्या आकडेवारीत
तहसीलदार आहे, दापोलीमध्ये उपविभागीय अधिकारी, खेडमध्ये उपविभागीय अधिकारी, चिपळूणमध्ये उपविभागीय अधिकारी, गुहागरमध्ये तहसीलदार गुहागर, रत्नागिरीमध्ये उपविभागीय अधिकारी, संगमेश्वरमध्ये जिल्हा पुनर्वसन अधिकारी आसावरी संसारे, लांजामध्ये तहसीलदार लांजा आणि राजापूरमध्ये उपविभागीय अधिकारी राजापूर.
पण का असा बदल करण्याचा का अगोदर जरा
इथे आहे ना? हो, मंडणगडमध्ये मतमोजणी आणि मतदान EVMचे साठवणूक कक्ष पण ते दोन्ही एकी ठिकाणी आहे.
मतमोजणी केंद्र तेच येणार ना ते?
हो, मतमोजणी. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मंडणगड, तालुका मंडणगड, RTI.
ITI.
तालुका दापोलीमध्ये सर विश्वेश्वरय्या सभागृह, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ, कृषी विद्यापीठमध्ये आहे.
कृषी विद्यापीठ.
खेडमध्ये क्रीडा संकुल इमारत जे आहे, तालुका क्रीडा संकुल, त्याच्यामध्ये आहे. चिपळूणमध्ये गुरु दक्षिणा सभागृह, United English Medium School, Chiplun इथे आहे. गुहागरमध्ये पाटपन्हाळे एज्युकेशन सोसायटी, कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय, पाटपन्हाळे, गुहागर इथे आहे. रत्नागिरीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन जे आहे कुवारबावमध्ये. संगमेश्वरमध्ये आठले स्प्रे पित्रे महाविद्यालय, देवरुख याचा सभागृह.
महाविद्यालय.
लांजामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे, पूर्णची प्राथमिक शाळा, लांजा नंबर 5. आणि राजापूरमध्ये आबासाहेब मराठे आर्ट्स व कॉमर्स कॉलेज, हातीवले, राजापूर.
हे फ्रीमध्ये तर की यांना भाडं भरावं लागतं परत?